गोल्डन इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी पटकवले अबॅकस परीक्षेत गोल्ड मेडल ट्रॉफी. हातकणंगले इथं घेण्यात आलेल्या आंतरराज्य अबॅकस स्पर्धेत इयत्ता दुसरीत शिकणारी आयत लतीफ हवलदार हिनं प्रथम स्थान प्राप्त केलंय, तर साद बालेचंद सय्यद इयत्ता दुसरी, ओवेस दस्तगीर पिरजादे इयत्ता चौथी यांनी द्वितीय स्थान प्राप्त केले. हसनेन मनेर इयत्ता पहिली, मोहम्मद एळावीकर इयत्ता चौथी, सादिया शरीक मसलत इयत्ता पहिली, आलिया बागवान इयत्ता चौथी, झैन माने खान इयत्ता तिसरी या विद्यार्थ्यांनी तृतीय स्थान प्राप्त केले. शाळेच्या प्रशासकीय इमारतीत अंजुम बागवान मॅडम व मुख्याध्यापिका सायरा सय्यद यांनी ट्रॉफी, मेडल, सर्टिफिकेट देऊन विद्यार्थ्यांचं अभिनंदन केले, तर शाळेचे संस्थापक हाजी शफीकभाई बागवान व सचिव हाजी अख्तरभाई बागवान यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत त्यांना वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी शाळेचे सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.